सरकारने कुठल्याही राजकीय लाभासाठी किंवा स्वार्थासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात केली नाही, तर महिलांच्या जीवनात सुखाचे समाधानाचे दिवस आणण्यासाठी ही योजना सुरू केल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. बुलढाण्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या प्रचार कार्यक्रमात ते बोलत होते. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीमुळे महिलांमध्ये सरकारविषयी विश्वास निर्माण झाला आहे, असंही ते म्हणाले. विविध योजनांच्या माध्यमातून त्याचबरोबर बचत गटाच्या माध्यमातून महिलांना लखपती करण्याची सरकारची इच्छा असल्याचं त्यांनी सांगितलं. ही योजना सुरू करत असताना विरोधकांनी या योजनेवर निवडणुकीपुरती घोषणा असल्याचे आरोप केले, पण सरकारने वेगाने अंमलबजावणी करत विक्रमी वेळेत महिलांच्या खात्यात पैसे जमा केले. या योजनेच्या यशामुळे विरोधक बिथरले आहेत, असं मुख्यमंत्री म्हणाले. महिलांच्या सशक्तीकरण आणि सबलीकरणासाठी राज्य सरकारचे प्रयत्न सुरू असून ही योजना त्यापैकीच एक आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. सरकारने या योजनेसाठी मार्चपर्यंत निधी नियोजित केला आहे आणि पुढच्या वर्षी पुन्हा अर्थसंकल्प मांडताना महायुतीचं सरकार या योजनेसाठी 2026 पर्यंतची तरतूद करेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आदिवासी समाजासाठी असलेले पैसे या योजनेसाठी वापरल्याचा विरोधकांचा आरोप धादांत खोटा असून सरकारने या योजनेसाठी पैसा उभा केला आहे, असंही फडणवीस यांनी सांगितलं. सर्वांना आपले विचार मांडण्याचा अधिकार आहे, पण वाचाळवीरांनी मर्यादा पाळून विधानं करावीत आणि पक्षासह घटक पक्षांना अडचणीत आणू नये, अशा शब्दात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी या योजनेवर टीका करणाऱ्यांची कानउघडणी केली. सरकार राज्यात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे प्रयत्न करत आहे. महिला सक्षमीकरणासोबत महिला सुरक्षेची जबाबदारीही सरकार पार पाडत असल्याचं त्यांनी सांगितलं. महायुतीचं सरकार असेपर्यंत ही योजना सुरू राहील असा पुनरुच्चार करत या योजनेबाबत विरोधक पसरवत असलेल्या अपप्रचाराला बळी पडू नका, असं आवाहन पवार यांनी केलं. त्यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि Ajit Pawar आणि केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा, राजमाता जिजाऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासह शहरात उभारण्यात आलेल्या 26 पुतळ्यांचं लोकार्पण केलं.